तर तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून समजून गेलातच असाल की मला कोणत्या विषयावरती आज चर्चा करायची आहे. तर तर हा माझा गुगल ॲडसेन्स आहे. तर माझा यूट्यूबकडून इथे गुगल ॲडसेन्स आलेला आहे. तर मला यूट्यूबकडून किती पेमेंट आलेलं आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत वॉच करत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे मी सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या यूट्यूबची जर्नी सांगणार आहे की मा यूट्यूब चॅनल कोणत्या हेतूने मी चालू केला किंवा मला कोणी सजेस्ट केलेलं होतं यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी. तर मी तुम्हाला ही सर्व माहिती सांगणार आहे. आणि यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर कोणते कोणते मला इथे प्रॉब्लेम आलेले होते ते सुद्धा मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर जास्तीत जास्त जणांनी व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू पाहत राहा. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगेन की मी यूट्यूब चॅनल मला माझ्या मुलाच्या टीचरांनी सांगितलेलं होतं की हर्षची मम्मी, म्हणजे माझ्या मुलाचं नाव आहे हर्ष, हर्षची मम्मी तुम्ही कुठे जॉबला जातात का? तर मी बोललेलं नाही, मुलगा लहान असल्यामुळे मला जाता येत नाही, तर मी कुठे जॉबला जात नाही, तर मी घरातच असते. तर मला त्या बोलल्या की थोड्या दिवसानंतर ओळख झाली आमची. त्या टीचर होत्या ना, त्या त्याच्या स्कूलमध्ये पण शिकवायच्या आणि क्लास पण घ्यायच्या. आमच्या इथून थोडं पाच मिनिटाच्या अंतरावरती त्या राहायच्या, तर तिथे त्या क्लास घ्यायच्या. तर थोड्या दिवसानंतर आमची चांगली ओळख झाल्यानंतर त्यांनी एक दिवशी मला त्यांची व्हिडिओची लिंक शेअर केलेली होती की असा असा माझा चॅनल आहे, तर मी रेसिपी वगैरे अपलोड करते, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ वॉच करा. तर त्यांचा मी चॅनल सबस्क्राईब केला आणि ऑलवरती नोटिफिकेशन क्लिक केलं. तर त्या ज्या वेळेला दररोज रेसिपी अपलोड करायच्या त्यावेळेला त्यांच्या त्यांचं नोटिफिकेशन मला यायचं आणि मी त्यांच्या व्हिडिओ पाहायची. तर अशीच एकदा मी रात्री व्हिडिओ पाहत होते त्यांच्या, तर माझे मिस्टर बोलतात कोणाच्या व्हिडिओ पाहतेस? तर मी त्यांना बोलली की हर्षच्या ज्या टीचर आहेत ना क्लासच्या आणि स्कूलच्या, त्यांनी एक यूट्यूबवरती चॅनल अपलोड केलेला आहे कुकिंगचा. तर त्या व्हिडिओ बनवतात कुकिंगच्या, वेगवेगळ्या रेसिपीज वगैरे बनवतात, तर त्या अपलोड करत असतात. तर मग आम्ही पाहत होतो. मग मला त्यांच्यातनं इंटरेस्ट वाटायला लागला, म्हणजे त्यांच्या रेसिपी पाहण्यामध्ये. एके दिवशी काय झालं, मी टिफिन बनवत होती सकाळचा आणि मिस्टर आणि मुलाचा जाण्याचा टायमिंग झालेला होता. तर मला मिस्टर सहज असे बोलले की तू घरात बसून करतेस काय? तर मी म्हटलं काय करू आता, मग कामाला जाऊ काय? तर लहान मुलगा असल्यामुळे जाऊ शकत नाही मी. तर मग मला बोलले असं काहीतरी घरात बसून कर म्हणून, की तू पण एक यूट्यूब चॅनल वगैरे खोल आणि त्यावरती व्हिडिओ वगैरे अपलोड कर. तर आता मला डान्स वगैरे तर काही येत नाही आणि टेलरिंगचं मी करायची, पण टेलरिंगचं एवढं काही जास्त काम नसल्यामुळे इथे मी व्हिडिओ पण बनवू शकत नव्हती. तर मला कुकिंग खूप चांगलं येतं आणि त्यामुळे मी डिसाईड केलं की कुकिंगचे व्हिडिओ बनवायचे आणि यूट्यूबवरती अपलोड करायचे. तर त्याच दिवशी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला.
की कोकमची कढी म्हणून. आणि मला एडिटिंग वगैरे अजिबात काहीच येत नव्हतं. तर यूट्यूब चॅनलसुद्धा मी ओपन केला ना, तो फर्स्ट म्हणजे मनोज ते मोठे क्रिएटर आहेत यूट्यूबचे, त्यांचा व्हिडिओ पाहून मी हा यूट्यूब चॅनल क्रिएट केलेला होता. पण त्यातली पूर्णपणे माहिती जी काय असते ना ती मी त्यामध्ये भरलेली नव्हती. तर मी टीचरांना बोलली मुलाच्या की मी असा असा एक यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे कुकिंगचा. तर त्या बोलल्या की हर्षची मम्मी तुम्ही माझ्याकडे घरी लवकर या क्लास सुरू व्हायच्या अगोदर, म्हणजे ज्याच्यात त्या काही अजून त्यातली माहिती भरायची असते ना ती मी तुम्हाला इथे कशी भरायची आहे ती सांगेन म्हणून. तर मग मी त्यांच्याकडे त्या दिवशी लवकर गेली क्लासला हर्षला घेऊन. तर त्यांनी बाकीचे जे सर्व माहिती होती म्हणजे आपले जे डॉलर येणार होते ते यू एसचे डॉलर असतात ते इंडियन रुपीजमध्ये कसे करायचे ते वगैरे सर्व त्यांनी मला करून दिलेले होते इथे. आणि त्यानंतर माझं यूट्यूब चॅनल मी कंटिन्यू असं चालू करत राहिली आणि कंटिन्यू दररोज मी त्यावरती व्हिडिओ अपलोड करत राहिली. नंतर थोडे थोडे दिवसानंतर टायटल थंबनेल कसं बनवायचं ते सुद्धा मी नंतर मोठ्या यूट्यूबरच्या व्हिडिओ पाहून वगैरे अशी शिकायला लागली. आणि नंतर थोड्या दिवसांनी काय झालं, माझ्या व्हिडिओंवरती व्ह्यूजच येत नव्हते. तर मला वाटायचं कुठेतरी की आपल्याला आता काही जमत नाही आहे, तर न केलेलंच बरं. यासाठी मी थोडे दिवस व्हिडिओ स्टॉप केलेले. पण माझे मिस्टर मला बोलायचे की तू व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, आज ना उद्या तुला यश मिळेल. यासाठी मी काय करायची, कंटिन्यू व्हिडिओ पुन्हा मी चालू करायला सुरुवात करायची. असं करून करून मी आत्तापर्यंत सत्तावीसशे एवढे सबस्क्रायबर जमवलेले आहेत. एक एक माझ्या मेहनतीने मी इथे सबस्क्रायबर जमवलेले आहेत. आणि जास्त करून तुम्हाला जर जास्त सबस्क्रायबर इथे अगेन्स्ट करायचे असतील तर तुम्ही जास्त करून शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे शॉर्ट व्हिडिओला इथे सबस्क्रायबर जास्त मिळतात यासाठी. तर मी इथे शॉर्ट व्हिडिओ जास्त बनवून इथे माझे सत्तावीसशे एवढे सबस्क्रायबर आत्तापर्यंत जमा केलेले आहेत. आणि आत्तापर्यंत यूट्यूबवरती कसं सब सब फॉर सब असं काहीतरी एक हे आलेलं आहे, म्हणजे आपण त्यांना सबस्क्राईब करायचं मग ते सुद्धा आपल्याला सबस्क्राईब करणार. तर असं काही करू नका, कारण का तसं केल्यानंतर काय होतं, आपले सबस्क्रायबर ते तिथे काउंट केले जात नाही. अगोदर दाखवतात आपले एवढे एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत, याने सबस्क्राईब केलेलं आहे, पण तसं काहीच नसतं. आपले ते सबस्क्रायबर घटत जातात, कमी होतात, त्यामुळे सबस्क्रायबर अजिबात वाढत नाही. तर असं काहीतरी हे करून सबस्क्रायबर वाढवण्याचा प्रयत्न करू नका, मेहनत करा आणि सबस्क्रायबर वाढवा. तर अशी माझी जर्नी होती. आणि नंतर थोड्या दिवसाने माझं म्हणजे यूट्यूबचा यूट्यूब मॉनिटाईज केला मी, यूट्यूब चॅनल माझा होता तो मॉनिटाईज केला. त्यानंतर मला माहिती नव्हतं की ही दहा डॉलर झाल्याशिवाय आपल्याला हा गुगलकडून ॲडिसन्स पिन येतो तो. तर मी आमच्या इथे येणाऱ्या जाणाऱ्या पोस्टमनांना विचारायची की माझा गुगल ॲडिसन्स पिन आला आहे काय म्हणून, तर ते मला नाही म्हणून सांगायचे. आणि नंतर थोड्या दिवसांनी काय झालं, माझा गुगलचा ॲडिसन्स पिन आलेला होता. मिस्टरांचा नंबर मी तिथे दिलेला होता ॲडिसन्समध्ये. तर मिस्टरांनी मला फोन केला. असंच बारा वाजता मी नळावरती पाणी सोडायला गेलेली. आमच्या इथे एक कॉमन नळ आहे, मी चाळीमध्ये राहते तिथे. तर तिथे पाणी सोडायला गेलेली होती. तर मला मिस्टरांचा फोन आला की तुझं गुगल यूट्यूबकडून गुगल ॲडिसन्स पिन आलेला आहे, तर तो तू घेऊन ये म्हणून. तर ते तू विचारतायत की तुमचं तुम्ही कुठे राहता वगैरे, ॲड्रेस काय आहे. तर आमच्या इथे मंदिराच्या बाहेरच ते आलेले होते. मंदिराच्या इथून फक्त आतमध्ये यायला एका सेकंदाचं एवढं अंतर आहे. तर मी मिस्टरांना बोलले, त्यांना बोला इथेच थांबा की मी जाते तिथे बाहेर म्हणून, परत त्यांना शोधायला प्रॉब्लेम नको आणि तो माझा गुगल ॲडिसन्स माझ्या हातून निघून जाईल. यासाठी मी काय केलं, तिथून धावत गेली आणि माझा गुगल ॲडिसन्स घेतला. तर मला पोस्टमनसुद्धा विचारायला लागले की तुम्ही यूट्यूबवरती काम करता काय, तर मी म्हटलं हो म्हणून. तर मग तो मी गुगल ॲडिसन्स घेतला आणि घरी आली. आणि सर्वात प्रथम मी सर्वांना फोन करून सांगितलं की माझ्या आईला, माझ्या बहिणीला, मिस्टरांना आणि माझ्या चाळीतल्या मैत्रिणींनासुद्धा सांगितलं. मी धावत एवढी गेली तर त्यांना वाटलं काय झालं आणि काय नाही. तर मला आल्यानंतर विचारायला लागले की तू एवढी धावत काय गेलीस म्हणून. तर मी म्हटलं काही नाही, माझं गुगलचा ॲडिसन्स आलेला यूट्यूबकडून, त्यासाठी मी गेलेली होती. तर अशी माझी यूट्यूबची जर्नी होती. आणि थोड्या दिवसांनी माझं चॅनल वगैरे मोनिटाईज केला आणि त्यानंतर गुगल ॲडिसन्सचा पिन मला व्हेरीफाय करायचा होता ॲडिसन्समध्ये. तर हा पिन व्हेरीफाय करण्याच्या अगोदरच माझ्या मिस्टरांनी आहे ना मोबाईल हँग व्हायचा, म्हणजे आता दिवाळीमध्येच झालं असेल ही गोष्ट, मोबाईल हँग व्हायचा. तर यासाठी त्यांनी ना बॅकअप चालू केलेलं. बॅकअप चालू केला आणि माझा यूट्यूब चॅनल आहे ना तोसुद्धा त्यातून उडालेला होता. बाकी सर्व व्हिडिओ वगैरे, व्हॉट्सअप वगैरे सर्व उडालेलं होतं. तर यूट्यूब चॅनलसुद्धा माझा गेलेला होता त्यातून. तर मग आम्ही खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आलेलो, आता यूट्यूब चॅनल काढायचा कसा. आणि त्यानंतर आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे असं लक्षातसुद्धा नव्हतं की माझा यूट्यूबचा जो हे असतो ना आपला कोड असतो, ईमेल I D असते, तीसुद्धा मी विसरलेली होती, लिहूनसुद्धा ठेवलेली नव्हती. तर मग मिस्टर बोलले मी जाऊन मोबाईलच्या शॉपमध्ये विचारतो की हा यूट्यूब चॅनल असा असा मी बॅकअप केलेला, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलसुद्धा गेलेला आहे, तो पुन्हा मिळवता येईल का? आमच्या गुगल जो पिन असतो तो पण लक्षात नव्हता. तर यासाठी मिस्टर गेले. तर एका ठिकाणी त्यांनी मोबाईलच्या शॉपमध्ये सांगितलं की सॉफ्टवेअर मारून वगैरे तुमचे तीन हजार रुपये होतील. तर मिस्टर बोलले ठीक आहे चालेल, तुम्ही करा म्हणून. पण ते बोलले की आता ते येणार नाही आहेत म्हणून म्हणून मिस्टर दुसऱ्या ठिकाणी गेले दुकानामध्ये मोबाईलच्या. तर त्यांनी काय केलं की आम्हाला फक्त दुसरी ईमेल I D खोलून दिली आणि माझं यूट्यूब चॅनल काय आलेला नव्हता, दुसरी ईमेल I D खोलून दिली आणि त्यांनी आमच्याकडून आठशे रुपये घेतलेले होते.
तर मी त्यांना बोलली, हा तर मा दुसरा तुम्ही ईमेल I डीवरून युट्यूब चॅनल ओपन केलं आहे, तर माझा पहिला कुठे आहे? तर ते बोलले, आता ह्याच्यावरून तुम्ही काम करा म्हणून. तर आम्ही बोललेलो ठीक आहे. आम्ही घरी आलेलो. त्यानंतर आम्ही काही जेवलेलं नाही, खाल्लेलं नाही, प्यायलेलं नाही. मुलाला फक्त क्लासवरून सोडलेलं होतं, ते घेऊन आलेलो. आणि त्यानंतर मग मी मोबाईलच चाळत होती की माझा युट्यूब चॅनल कसा येईल परत. तिथे झिरो सबस्क्रायबर बघून एवढं डोक्याला टेन्शन झालेलं ना, खरंच सांगते मी, एवढ्या वर्षाची दीड वर्षाची मेहनत, तिथे मला झिरो सबस्क्रायबर दिसत होते. तर मिस्टर मला फक्त एवढेच बोलवते सारखे की मी तुझ्या करिअरची वाट लावली म्हणून, असं बोलून ते फक्त बेडवरती झोपून होते. आणि नंतर मला कुठेतरी असं मनामध्ये वाटत होतं की माझं युट्यूब चॅनल परत येईल म्हणून म्हणून मी मोबाईल चाळत होती चाळत होती खूप ट्राय केलं मी मोबाईलमध्ये. आणि त्यानंतर कोणता तरी एक ऑप्शन मी चालू केल्यानंतर माझा युट्यूब चॅनल आला. त्यानंतर मी एवढी खुश झाली ना, म्हणजे खूप खुश झाली, एवढी मी कधीच खुश झालेली नव्हती. तो माझा चॅनल रिटर्न आल्यानंतर तेवढी मी खुश झाली आणि मिस्टरसुद्धा खूप खुश झाले. तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझ्या मोबाईलला कधीच हात लावत नाही, कारण का माझ्या मोबाईलचं काहीतरी यूट्यूब चॅनलचं वगैरे व्हायचं म्हणून ते माझ्या मोबाईलला हातसुद्धा लावत नाही. तर अशी होती माझी यूट्यूबची जर्नी. तर मग आता मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही घर बसल्या स्त्रिया कोण असलात किंवा तुमची लहान मुलं असली, तुम्हाला जर बाहेर कुठे जाता येत नसलं जॉबसाठी किंवा काम करण्यासाठी, तर तुम्ही एक यूट्यूबवरती चॅनल ओपन करा आणि जी तुमच्या अंगामध्ये कोणती कला असेल, कुकिंगची असेल, डान्सची असेल किंवा तुम्हाला कोणतं जोक वगैरे करायचे असतील, उखाणे वगैरे येत असतील, तर तुम्ही तो यूट्यूबवरती चॅनल अपलोड करून त्यावरती तुम्ही व्हिडिओ टाकू शकता. यूट्यूबसारखा दुसरा कुठलाच प्लॅटफॉर्म नाही आहे इथे, म्हणजे तुम्हाला छान असं प्रोत्साहन मिळेल तिथे, यासाठी सांगत आहे. तर मी आता इथे यूट्यूबवरती अपलोड करतेच आहे, पण तुम्ही जर घर बसल्या कोण महिला असला तर तुम्हीसुद्धा नक्की एक यूट्यूबवरती चॅनल अपलोड करा आणि क्रिएट करा आणि त्यावरती व्हिडिओ टाका, पण त्यावरती कन्सिस्टन्सी ठेवा. म्हणजे काय होईल, तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढले जातील, वॉच टाईमसुद्धा वाढला जाईल आणि तुमचे शंभर डॉलर असतात ते सुद्धा पूर्ण होतील. तर या गुगल ॲडसेन्समध्ये मला आत्ता अजूनपर्यंत एकही पेमेंट आलेलं नाही आहे. ज्यावेळेला पेमेंट येईल त्यावेळेला मी तुम्हाला नक्की व्हिडिओ एक बनवून शेअर करीन. तर अशी होती माझी यूट्यूबची जर्नी. तर मग चला, आजचा व्लॉग एवढाच होता. Thank you.